राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, व्यापारी तत्वावर आता सध्या स्थितीला मार्केटमधील मिरचीचे रेट बघ सध्या साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपयापर्यंत चांगले दर आपल्याला मार्केटमध्ये आता उपलब्ध आहेत. तर शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये आता मिरची पिकाची लागवड केलेली आहे. या ठिकाणी हा जो प्लॉट बघताय शेतकरी बंधूंनो, हे नऊशे तीस या व्हेरायटीचा प्लॉट आहे आणि इथं आपण जवळपास सतराशे रोपांची लागवड या ठिकाणी केलेली आहे. सतराशे रोपाची लागवड केली, प्लॉट अतिशय अतिशय सुंदर पद्धतीनं डेव्हलप होत आहे. कृषी समृद्धी ॲग्रीटेक या आपल्या मार्गदर्शनामध्ये हा प्लॉट आपण डेव्हलप करत आहोत. प्लॉटमध्ये कुठल्याही पद्धतीचा ब्लॅक थ्रिप्सचा किंवा थ्रिप्सचा प्रादुर्भाव नाही आहे किंवा कोकडा पण आपल्याला या ठिकाणी दिसत नाही आहे किंवा त्यामध्ये आपल्याला चुरडा मुरडा बोकड्यासारख्या रोगावर आपण चांगल्या पद्धतीनं फवारण्याच्या माध्यमातून नियंत्रण मिळवलेलं आहे. पण शेतकरी बंधूंनो, बरेच वेळेस काय होतं की प्लॉट या स्टेजला आल्याच्या नंतर डम्पिंग ऑफसारखे प्रॉब्लेम किंवा रूट रॉटसारखे प्रॉब्लेम प्लॉटमध्ये सुरू होतात. आता या प्लॉटमध्ये आपण आज व्हिजिट केल्याच्या नंतर आपल्या लक्षात आलं शेतकरी बंधूंनो की प्लॉटमध्ये या पद्धतीनं सध्या मुळकूज ज्याला म्हणतो आपण, जे की कॉलर रॉट आपण याला संबोधतो आपण त्याला, तर अशा पद्धतीचा प्रॉब प्रॉब्लेम आपल्याला या, या ठिकाणी दिसलेला आहे. आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना प्रश्न असतो की अशा स्थितीमध्ये आपण मग या प्लॉटला कुठल्या पद्धतीचं बुरशीनाशक वापरायला पाहिजे जेणेकरून आपलं हा जो प्रॉब्लेम आहे आपला डम्पिंग ऑफसारखा किंवा मुळकूजसारखा तर शंभर टक्के नियं नियंत्रण यायला पाहिजेत. तर हा जो प्रॉब्लेम आहे शेतकरी बंधूंनो, हा कॉलर रॉट आहे. कॉलर रॉट म्हणजे काय शेतकरी बंधूंनो, मुळीपासून वरती थोडंसं झाडाच्या मान मानभोवती असं काय होतं, एक बारीक होतं, इथं सड तयार होती आणि कॉलर रॉट झाल्यामुळं काय होतं, वरती झाड हे पूर्णतः आपल्याला सुकलेलं दिसतं किंवा मेलेलं दिसतं. तर शेतकरी बंधूंनो, अशा स्थितीमध्ये आपण आपल्या पिकाला कुठल्या पद्धतीचं बुरशीनाशक द्यायला पाहिजेत किंवा आपल्याला कुठल्या पद्धतीच्या बुरशीनाशकासोबत कु कीटकनाशकाचं कॉम्बिनेशन वापरायला पाहिजेत ज्यामुळं आपलं शंभर टक्के या असल्या रोगावर नियंत्रण मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, याकरिता महत्त्वपूर्ण असं प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो. मी काही कॉम्बिनेशन सांगतो, तुम्ही तुमच्या सोयीनुसार जे कॉम्बिनेशन तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध होईल, स्वस्त मिळेल, तेच प्रोडक्ट तुम्ही त्या ठिकाणी उपयोगात आणा. कुठल्याही कंपनीचे ॲड करणं हा माझा उद्देश नाही आहे, पण शेतकरी बांधवांपर्यंत अधिकाधिक उपयुक्त अशी माहिती ही जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं हाच आमचा यामागचा उद्देश असतो. आणि ज्यावेळेस आपण बऱ्याच शेतकऱ्यांकडं या प्रोडक्टचा ट्रायल घेतो आणि त्याच्यातून जे निष्पन्न झालेले रिझल्ट आहेत त्या रिझल्टच्या अनुषंगावरच आपण हे सगळे डोज किंवा ह्या सगळ्या औषधींची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बंधूंनो, यासाठी अत्यंत उत्कृष्ट असं प्रोडक्ट आहे बायोस्टॅट इंडिया लिमिटेडचं रोको. साधारणतः एकरी तुम्ही पाचशे ग्राम हे ड्रीप फर्टिगेशनमधून ड्रीपच्या माध्यमातून त्याची आळवणी देऊ शकता की त्यासोबतच आपल्याला थायमेथॉक्झम साधारणतः पाचशे मिली या पद्धतीनं ड्रीपमधून एका एकरासाठी आपल्याला वापरायचं आहे. पाण्याचं प्रमाण हे दोनशे लिटर घ्यायचं आहे शेतकरी बंधूंनो. त्यामध्ये दुसरं जे कॉम्बिनेशन आहे शेतकरी बंधूंनो, सिंजेंटा कंपनीचं मेटॅलेक्झिल आणि मॅन्कोझेब याचं कॉम्बिनेशन असलेलं रोडोमिल याचासुद्धा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. रोडोमिल सा साधारणतः पाचशे ग्राम आणि त्यासोबत थायमेथॉक्झम हे साधारणतः तुम्ही पाचशे मिली या पद्धतीनं ड्रिप फर्टिगेशनच्या माध्यमातून तुम्ही देऊ शकता. थायमेथॉक्झममध्ये तुम्हाला जे स्व स्वस्त आणि सहज उपलब्ध होईल, जसं स्लेअर प्रो आहे, क्रिएटा आहे किंवा वेगवेगळे जे मार्केटमध्ये तुम्हाला स्वस्त उपलब्ध होईल त्या पद्धतीचं प्रोडक्ट तुम्ही त्या ठिकाणी निवडायचं आहे. शेतकरी बंधूंनो, आता नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा अवलंब करत असताना मार्केटमध्ये भरपूर पद्धतीनं ॲडव्हान्स प्रोडक्ट येत आहेत आणि अशा या प्रॉब्लेमसाठी अत्यंत प्रभावी आणि आमच्या प्रॅक्टिसमध्ये आता आम्ही त्याचे नुकतेच रिझल्ट घेतलेले आहेत. एकदम सुंदर असे रिझल्ट आम्हाला भेटलेले आहेत, ज्यामध्ये सुदर्शन केमिकल या कंपनीचं जे ट्रिपल स्टार नावाचं प्रोडक्ट आहे ते अत्यंत उत्कृष्ट असं रिझल्ट यामध्ये आहे. याच्यामुळं आमच्या पिकामध्ये जे येणार आहे त्यामध्ये तीन कॉम्बिनेशन दिलेलं आहे. एक ट्रायफ्लॉक्सिस्ट्रोबिन आहे, त्याच्यामध्ये थायपोनेट मिथाईल आहे आणि थायमेथॉक्झम आहे. असं तिन्ही संयुक्त कॉम्बिनेशन असल्यामुळं जमिनीमधून येणारी रूट रॉटचा प्रॉब्लेम असू द्या, मुळकूज असू द्या किंवा जमिनीमधून येणारा कॉलर रॉटचा प्रॉब्लेम असू द्या, डम्पिंग ऑफचा प्रॉब्लेम असू द्या, या सर्व समस्यावर एकंदरीत पिकावर येणाऱ्या मुळाकडून जी काही बुरशीजन्य रोग आहेत, फायटोप्थोरा असू द्या आणि इतर जे बुरशीनाशक बुरशीजन्य रोग आहेत त्या सर्व बुरशींच्या नियंत्रणासाठी अत्यंत प्रभावी असं प्रोडक्ट शंभर टक्के रिझल्ट देणार आहे. शेतकरी बांधवांनी त्याचं जर प्रमाण वापरायचं झालं तर साधारणतः दोनशे लिटर पाण्यामधून चारशे मिलीचा वापर आपण ड्रीपमधून करायचा आहे. तर अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो योग्य पद्धतीचा एका प्रोडक्टची कुठल्याही निवड करून आपल्या पिकामध्ये येणाऱ्या ह्या पद्धतीचे जे काही प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये शंभर टक्के तुम्हाला नियंत्रण मिळेल. सोबतच शेतकरी बांधवांनी काही जैविक पद्धतीनं सुद्धा उपाययोजना करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जैविक पद्धतीमध्ये ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास याचासुद्धा आपण वापर आपल्या जमिनीमध्ये या डम्पिंग ऑफसारख्या किंवा कॉलर रॉटसारख्या रोगामध्ये प्री इमर्जन्समध्ये करू शकतो. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर आपण जमिनीच्या माध्यमातून जर ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास हे जर जमिनीच्या माध्यमातून दिलं तर बऱ्याच अंशी अशा रोगांना शंभर टक्के अटकाव होऊ शकतो. यासोबतच शेतकरी बांधवांनी पाणी थोडं नियंत्रित पद्धतीनं देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पाण्याचासुद्धा यामध्ये खूप मोठा रोल असतो शेतकरी बंधूंनो, कारण की बऱ्याच वेळेस शेतकरी हे खूप पाणी दिल्यामुळं सुद्धा आपल्याला अशा प्रॉब्लेमची आपल्या शेतामध्ये निदर्शनात येतात. तर अशाच पद्धतीनं शेतकरी बंधूंनो नवनवीन शेती उपयुक्त अशी माहिती पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ज्यामुळं आमच्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे अभिप्राय सांगा. जय जवान, जय किसान, धन्यवाद.